नांदगाव तालुक्यातील येथील शाकंभरी नदीत एका तरुणाचे पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. नांदगाव शहरातील नेहरूनगर येथील रहिवासी शंतनू नीलेश आहिरे वय वर्ष अठरा हा तरुण मांडवड येथे आपल्या काकाला रंगकाम मदतीसाठी आला होता. रंगकामनंतर मांडवड हिसवळ रस्त्यावरील शाकंभरी नदीपात्रात अंघोळीसाठी गेला असता पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. शंतनू हा त्याच्या काकाने मांडवड येथे घेतलेल्या रंगकामाच्या मदतीसाठी आला होता. रंगकाम झाल्यानंतर शाकंभरी नदीपात्रात तो अंघोळीसाठी गेला असता पात्रातील पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडाला आणि त्याचा मृत्यू झाला. शंतनू हा मनमाड महाविद्यालयात इयत्ता बारावीचे शिक्षण घेत होता. त्याचे वडील नीलेश आहिरे हे मजुरी काम करतात. त्यांना शंतनू एकुलता एक मुलगा होता. रविवार असल्याने त्याच्या काकाने रंगकामाला मदत म्हणून शंतनूला मांडवड येथे बोलावले होते. नांदगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शाकंभरी नदीला महापूर आला होता. त्याचा प्रवाह अजूनही जोरदार चालू आहे. काही दिवसांपूर्वी शाकंभरी पात्रात दोन म्हशी नदीवर असलेल्या पुलाच्या खड्ड्यात अडकून मृत पावल्या होत्या. नांदगाव नगरपालिकेकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आले. नांदगाव शहरातील नदीकाठच्या नागरिकांना कळविण्यात येते की शाकंभरी व लेंडी नदीच्या पाणलोट क्षेत्रात नागरिकांनी खबरदारी घेत सुरक्षित स्थळी राहावे, असे संदेश मोबाईलवर देण्यात आले. आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.